नंदकेश्वर प्रगती विद्यालय सराफवाडी येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक व माजी सभापती इंदापूर माननीय श्री विलासराव रामचंद्र वाघमोडे व नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक व सराफवाडी गावचे माजी सरपंच राजकुमार वसंत जाधव यांच्या उपस्थित ध्वजारोहण करण्यात आले व यावेळी नंदकेश्वर प्रगती विद्यालयाचे मुख्याध्यापक राजकुमार माणिकराव कदम यांचा सत्कार करण्यात आला व यावेळी सर्व शिक्षक व मान्यवर उपस्थित होते. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने अमीन शेख, सागर बाबर, तेजस लावण, निखिल जाधव, विशाल सूर्यवंशी, निलेश जाधव, गौरव होनराव यांच्या वतीने विद्यालयात साऊंड सिस्टीम भेट देण्यात आली व यावेळी सागर बाबर, अमीन शेख यांचा सत्कार करण्यात आला. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे Express news 17 मुख्य संपादक महेश कळसाईत यांनी.
नंदकेश्वर प्रगती विद्यालय सराफवाडी या विद्यालयाच्या वतीनं आज या ठिकाणी 15 ऑगस्ट प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना प्रथमतः मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर नेते मंडळी, उपस्थित सर्व गावातील कार्यकर्ते, विद्यार्थी, मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी बंधू, आपणा सर्वांनाच मनापासूनचा गर्व आहे. आपला देश स्वतंत्र झाला आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वजण गुलामगिरीतून मुक्त झालो आणि म्हणूनच आपल्याला ज्या ज्या हुतात्म्यांनी आपल्यासाठी प्राणाची आहुती दिली आणि आपल्याला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या सर्वांना आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी खऱ्या अर्थानं मानववंदना दिली पाहिजे. त्यांनी जर आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं नसतं तर आपण असंच गुलामगिरीत राहिलो असतो. आणि म्हणून आपणा सर्वांना मनापासून त्या या ठिकाणी आठवणी असल्या पाहिजे. कैलासवासी शंकररावजी पाटील भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी या सराफवाडी गावामध्ये ग्रामीण भागामध्ये एक छोटंसं रोपटं लावलं. बघता बघता या रोपट्याचं आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे की या विद्यालयामध्ये आता माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी खरंच साऊंड सिस्टीम दिली आणि त्यांना सुद्धा मनापासूनचा अभिमान आहे की मी या शाळेचा एक माजी विद्यार्थी आहे आणि कुठेतरी या शाळेचं ऋण व्यक्त केलं पाहिजे. या उद्देशानं अशीच भावना त्या विद्यालयावरती ग्रामस्थांची असली पाहिजे आणि त्यातून खऱ्या अर्थानं आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक दालन खुलं झालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपल्याला काम करावं लागतं. आणि म्हणून आता संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून अशा ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहेत, विद्यालय, त्या विद्यालयाला पाहिजे त्या सुखसुविधा दिल्या पाहिजेत. आणि या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांपेक्षा सुद्धा आज मला वाटतं विद्यार्थ्यांची संख्या जरा जास्त सर वाटते, कारण कदाचित हे विद्यालय जर या ठिकाणी उभं राहिलं नसतं तर त्या विद्यार्थ्यांनी कुठं जायचं हा प्रश्न तुमच्या माझ्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. म्हणून ग्रामस्थांनी आपण सर्वांनी मनामध्ये खूणगाठ बांधली पाहिजे, हे विद्यालय माझं आहे आणि या विद्यालयासाठी जे जे मला देता येईल ते देण्याची भूमिका सुद्धा ग्रामस्थांची असली पाहिजे. संस्था सुद्धा कुठेही कमी पडत नाही, या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा कमी पडणार नाही, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आपण सर्वांनी मनामध्ये खूणगाठ बांधली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी या विद्यालयासाठी दान केलेलं आहे, मग आमचे माजी सरपंच पोपटरावजींनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आणि या ठिकाणी हे विद्यालय उभं राहिलं, त्यांचं सुद्धा आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं अशीच भावना तुमच्या माझ्या मनामध्ये असली पाहिजे. आणि या ठिकाणी या शाळेचे शिरूर शाळेचे राजकुमार विश्वनाथ जाधव यांच्या मार्फत जे जे विद्यार्थी दहावीच्या परीक्षेमध्ये चांगल्या गुणाने उत्तीर्ण होतात त्यांना 1, 2, 3 एक नंबरचं बक्षीस, तीन बक्षीस हे त्या ठिकाणी देतात. आणि त्यानंतर सुद्धा मला वाटतं जयवंत महादेव शिंदे यांच्या स्मरणार्थ सुद्धा या ठिकाणी बक्षिसाचा कार्यक्रम केला जातो. तसेच निवृत्ती शिवराम जगदाळे यांच्या मार्फत यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी मारुती निवृत्ती जगदाळे सर यांच्याकडून सुद्धा हे बक्षीस दिलं जातं. आणि जयवंत महादेव शिंदे यांच्या स्मरणार्थ अंबादास जयवंत शिंदे यांच्या मार्फत सुद्धा ही बक्षीस अशी दिली जातात. ते खऱ्या अर्थानं हे फार मोठं शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा देणारं अशी एक ही आहे. विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी, त्याच्यामध्ये स्पर्धा निर्माण व्हावी, त्यामुळे विद्यालयाची गुणवत्ता वाढते व विद्यार्थी गुणात्मक विकास व्हावा यासाठी आपल्या पंचक्रोशीतील शैक्षणिक प्रेमी लोकांनी या ठिकाणी अशी बक्षिसं दिली पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये खऱ्या अर्थानं प्रोत्साहन देण्याची भूमिका ग्रामस्थांच्या मनामध्ये असली पाहिजे. हे विद्यालय माझं आहे ही भूमिका घेऊन या ठिकाणी माने कुटुंबाचं सुद्धा या ठिकाणी बक्षीस देण्याची भूमिका या ठिकाणी त्यांनी सुद्धा स्वीकारलेली असते. आणि अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना या विद्यालयाबद्दल आस्था आहे त्यांना आता ह्या माजी विद्यार्थ्यांनी साऊंड सिस्टीम दिली, अजून ज्या ज्या गैरसोयी आहेत त्या सुद्धा उपलब्ध करून देण्याची भूमिका ग्रामस्थांची असली पाहिजे आणि ती नक्कीच सराफवाडी गावामधून आपल्याला पाहायला मिळेल. मी सर्व शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं, जर सर तुम्ही नवीन जरी आला असला तर मी मागच्याच 2-4 महिन्यापूर्वी शाळेला भेट देऊन गेलो होतो. मला वाटतं आता सगळं साफसफाई झालेलं दिसतंय. मला सगळ्यांनाच या ठिकाणी धन्यवाद द्यायचे, कारण आल्याच्या नंतर ज्या वेळेला समाधान वाटतं त्यावेळेला सगळ्याच गोष्टी योग्य दिसतात. म्हणून आपण आता सगळे ड्रेस कोड मध्ये आहे, आता काय अडचण नाही. विद्यार्थी सुद्धा ड्रेस कोड मध्ये आहे, आम्ही सुद्धा ड्रेस कोड मध्येच आहे, म्हणजे खादी का असाना पण ड्रेस कोड आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या चांगल्या भावना आहेत आणि या विद्यालयाला जे कमी पडेल सर आता आपल्याला सुद्धा एक बैठक घ्यायला सांगितलेली आहे. आपण बैठक घेऊ, ज्या ज्या इथं सुविधा कमी आहेत त्या सुविधा देण्याच्या मध्ये आदरणीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण या सुविधा या ठिकाणी प्राप्त करून देण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही, अशा पद्धतीच्या ठिकाणी ग्वाही देतो. आल्याच्या नंतर आपण सर्वांनी प्रेमानं आपुलकीनं आमचं स्वागत केलं त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी इंदापूर पंचायत समितीचे माजी सभापती विलास बापू वाघमोडे हे वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचा.